न शिवता न मोजमाप घेता काटेपिन आणि ताटाचा वापर करून बनवा जुन्या कपड्यापासून एक अशी सुंदर वस्तू की सर्वजण पाहतच राहतील आणि याला बनवणं खूपच सोपं आहे. पाच मिनिटात तुम्ही याला बनवून तयार करू शकता. या अगोदर तुम्ही काही असं बनवलं नसेल तरीही तुम्हाला बनवता येईल, एवढी सोपी पद्धत आहे आणि अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला हे दाखवणार आहे. खूपच सोपं सुंदर आपण घरामध्ये असं एक डेकोरेशन करू शकतो याचा वापर करून. आता भरपूर सणवार येणार आहे, त्यामध्ये वापरू शकता. चला तर यासाठी आपल्याला काय करायला हवं ते बघूयात. तर माझ्याकडे इथे जुन्या बेडशीटला कट करून ठेवलेल्या अशा पट्ट्या आहेत. तुमच्याकडे साडी असेल, ओढणी असेल, जुना टॉप असेल किंवा रंगीबिरंगी काही कपडे असतील तर तसे तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा पट्ट्यामध्ये फक्त आपल्याला याला कट करायचं आहे. लहान मोठ्या घेतल्या तरी चालतात. इथे बघा साधारण दोन तीन इंचाच्या चार बोट एवढ्या अशा मी पट्ट्या कट केलेल्या आहेत आणि मोठी परात मी वापरत आहे. तुम्हाला जर याला छोटं बनवायचं असेल तर छोटी प्लेट तुम्ही वापरू शकता आणि या पट्ट्या लांबीला कमी घेतल्या तरी चालतात. मोठ्या परातीच्या आकारानुसार मी याला थोडं लांब घेतलेलं आहे. असं काही मोजमाप गरज नाही. तुम्ही जे ताट परात वापरत आहात ना प्लेट, त्यानुसार या पट्ट्या तुम्ही निवडू शकता आणि त्या कशा निवडायच्या त्या आपण बघणारच आहोत. त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा बेस. बेस बघा किती सिंपल आहे. फक्त ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे ठेवायच्या आहेत. एक एक करत एका एकावरती अशा बरोबर सरळ रेषेमध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. म्हणजे एक फुलासारखा इथे आपण आकार करणार आहोत आणि इथे तुम्ही याला थोडंसं दाट पातळ असं देखील घेतलं तरी चालतं. आता बघा इथे ना या पट्ट्या आपल्याला अशा आकारामध्ये ठेवायच्या आहेत. अगदी क्रॉस क्रॉसमध्ये याला ठेवत जायचं आणि शेवटपर्यंत बघू शकता अशी थोडी थोडी जागा आतमध्ये दिसत आहे दोन्ही पट्ट्याच्या, अशी जागा तेवढी ठेवायची आणि इथे आपल्याला या पट्ट्या ठेवत जायचा आहे. कोणत्याही पट्टीमध्ये बघू शकता अशी खूप जास्त जागा नाही किंवा खूप कमी अशी जागा नाही, आपण थोडंसं समान ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप जास्त असं काही यामध्ये मेजरमेंट करायचं नाही, फक्त ढोबळमानाने या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता यानंतर ना आपण जे पण ताट परात प्लेट वापरणार आहोत ती गोष्ट आपल्याला घ्यायची आहे आणि ती अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी उलट अशी ठेवायची आहे. तर मोठी ही भाकरीची परात जी असते ना तर ती मी वापरलेली आहे, जास्त मोठी नाही, ही मीडियम आकाराची आहे, ती मी वापरलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी याला ठेवलं आणि अगदी आपल्याला आता काय करायचं आहे, ज्या पट्ट्या आपण ठेवल्या होत्या ना क्रॉसमध्ये, एक पट्टी उचलायची आणि तीच पट्टी दुसऱ्या साईडने त्याचा जो भाग आहे ना तो देखील आपल्याला उचलायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे आता बघू शकता या दोन्ही पट्ट्या एकच आहेत, एकाच वेळी या दोन्ही आपल्याला अशा उचलून परातीवरती ठेवायच्या आहेत. त्यामुळे मी म्हणलं जी परात ताट वापरत आहात ना त्या आकाराच्या पट्टी आपल्याला निवडायची आहे, म्हणजे अशी ती शेवटपर्यंत मध्यभागी आली पाहिजे. आता इथे जर ना तुम्हाला गाठ मारायची असेल या दोन्ही पट्ट्या घेऊन गाठ मारू शकता, पण नंतर ना गोंधळ होतो, त्यामुळे मी इथे काय करत आहे अशा प्रकारे काटेपिनचा वापर करत आहे. तर बघू शकता काटेपिन मोठी मी घेतलेली आहे. काटेपिनमध्ये पट्ट्या आपल्याला एक एक करत टाकायच्या आहेत. जसं की मी सुरुवातीला म्हणलं पट्टीची एक साईड घ्यायची, त्याची दुसरी साईड त्यानंतर टाकायची, तसंच करत करत आपण काटेपिनमध्ये या सर्व पट्ट्या अशा प्रकारे अटॅच केलेल्या आहेत आणि अगदी ओढून घ्यायचं, म्हणजे हे थोडंसं असं आपल्याला ताणून यामध्ये टाकायचं आहे. आता सेफ्टी पिनमुळे अगदी हे हलणारही नाही, व्यवस्थित एका जागी बसेल. आता त्यानंतर याला आपण सरळ करूयात आणि पट्ट्या थोड्या इकडे तिकडे झाल्या असतील तर त्याला अशा प्रकारे तुम्ही सरळ करू शकता. आता या परातीवरती मोजून अशा मी पट्ट्या घेतलेल्या नाहीत, परातीला पूर्ण झाकल्या जाईल अशा मी पट्ट्या घेतलेल्या आहेत. कमी जास्त तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता किंवा मोजून या पट्ट्या तुम्ही तुमच्या परातीवरती एवढ्याच लावल्या तरी चालतात. आता त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, अजून एक पट्टी घ्यायची जी की आकाराने रुंदीला तेवढीच आहे पण लांबीला जास्त आहे, कारण की जास्त जॉईंट द्यावे लागू नये म्हणून मी ही लांब पट्टी केलेली आहे. तुम्हाला जर सांभाळायला थोडा अवघड वाटत असेल तर सुरुवातीला छोटी पट्टी जरी घेतली तरी चालतं, त्याला नंतर आपण जॉईंट देऊ शकतो, गाठ मारून जोडू शकतो. आता बघा जी पट्टी घेतलेली आहे ना तर ती आपल्याला सर्व पट्ट्यांना एकत्रित जो सेंटर येतो त्या ठिकाणी या आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे हे व्यवस्थित इथे असं बांधल्या जाईल, निघणार नाही, मजबूत बनेल आणि त्यासोबतच पुढची प्रोसेस आपल्याला सोपी करता येईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर एकदा बेस लक्षात घेतला ना तर तुम्हाला पुढे खूपच कमी वेळा त्याला बनवता येईल. आता काय करायचं, एक पट्टी घ्यायची, एक पट्टीच्या वरून पूर्ण आपण ही हातामध्ये घेतलेली जी पट्टी आहे ना तर ती काढायची, दुसऱ्या पट्टीच्या खालून काढायची, तिसऱ्या पट्टीच्या परत वरून काढायची, एका आड एक आपल्याला ही प्रोसेस करत जायची आहे. बघू शकता एक पट्टी वर राहत आहे, एक पट्टी खालच्या बाजूने येत आहे. हेच फक्त आपल्याला इथे फॉलो करायचं आहे, यामध्ये अवघड असं काहीच नाही. बघू शकता फक्त एका आड एक आपल्याला याला असं काढून पुढे पुढे घेत जायचं आहे, जेणेकरून यामध्ये खूपच सुंदर अशी एक डिझाईन बनते. फक्त लक्षात ठेवायचं, एक खालच्या साईडने आलं पाहिजे, एक वरच्या साईडने. आणि कधी जर चुकून दोन एका साईडनेच गेले म्हणजे खालीच गेले, दोन वरीच राहिले तरी काहीच हरकत नाही. तिसऱ्या वेळेस ते कव्हर करून घ्यायचं. अगदी पाच सहा वेळा तसं झालं तर डिझाईन तेवढी व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे एक दोन वेळा ठीक आहे, कव्हर करत जायचं. आणि आता बघू शकता फक्त आपल्याला हीच ट्रिक फॉलो करायची आहे की आपण जी पट्टी घेतलेली आहे त्याला आपल्याला खाली बांधलेल्या पट्टीच्या एकदा वरून काढायचं, त्याच्या पुढच्या पट्टीच्या खालून काढायचं. आता एवढंच करत करत आपण ही प्रोसेस फॉलो करणार आहोत. मी तुम्हाला हे थोडं फास्ट करून दाखवते, खूप सोपं आहे, खूप लवकर होतं. तुम्हाला प्रोसेस लक्षात यावी म्हणून थोडंसं मी तुम्हाला इथे हळूहळू हे करून दाखवलं. बाकी आता बघू शकता फास्टमध्ये खूप सोपं जातं. खाली काटेपिन लावलेली आहे आपण सर्व पट्ट्या अटॅच करून, त्यामुळे हे अगदी मजबूत आहे. जर तुम्ही तिथे व्यवस्थित ते मजबूतीनं बांधलं नाही किंवा बंद केलं नाही तर त्यामुळे काय होऊ शकतं, पट्ट्या या निघू शकतात आणि ही प्रोसेस आपली आपल्याला व्यवस्थित करता यायची नाही किंवा हे लूज होऊ शकतं. तर बघा आता हळूवारपणे पुढे पुढे आपण जात आहोत आणि अगदी शेवट म्हणजे आपण जी पट्टी घेतलेली आहे त्याचा शेवट झाला तर तिथे काय करायचं, दुसरी पट्टी घ्यायची आणि त्याला सिंपल एक गाठ मारायची. आता गाठ मारताना कोणती गाठ तुम्ही मारू शकता किंवा तुम्हाला जर सुई दोऱ्याने शिवायचं असेल तर शिवू शकता. सुई दोऱ्याने शिवलं तर काय होतं, खालच्या साईडने ती गाठ दिसत नाही, अगदी सिंपल प्लेन दोन्ही साईड होतात. जर गाठ मारली तर आपण ती गाठ खालच्या साईडने टाकू शकतो, म्हणजे एक साईड खूप सुंदर दिसते दिसायला, खालच्या साईडने दोन तीन गाठी दिसू शकतात. जास्त काहीच नाही, मी गाठच मारून घेत आहे कारण की शिवायची गरज नाही, खालून गाठ दिसली तरी चालतं, वन साईडच आपण याला वापरलं तरी काहीच हरकत नाही. आता इथे बघा मी कपडा जो वापरला आहे तो एकाच कलरचा आहे, बाकी तुम्ही ज्या परातीला पट्ट्या बांधलेल्या आहेत ना त्या वेगळ्या कलरच्या आणि वरची जी पट्टी आहे ती वेगळ्या कलरची घेऊ शकता, म्हणजे दोन कलरमध्ये हे तुम्हाला बनवता येईल. ते अजूनच छान दिसतं. मी अगोदर तसं ते बनवलं होतं, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवटी ते दाखवते. आणि त्यासोबतच बघा तुम्हाला जर हे मल्टी कलरमध्ये बनवायचं असेल, म्हणजे आता एकाच कलरचा कपडा नाही किंवा छोटा कपडा आहे, तर अशा वेळेस काय करायचं, अगदी वेगवेगळ्या कलरचं तुम्ही हे बनवू शकता. रेनबो कलरमध्ये हे खूप सुंदर दिसतं आणि आता एकच जर कपडा असेल, वेगवेगळे कपडे नसतील, तर अशा प्रकारे तुम्ही त्याला देखील बनवू शकता. आता बघा शेवट या पट्टीचा आला की त्यानंतर परत आपण दुसरी पट्टी याला जोडायची आहे गाठ मारून आणि परत आपल्याला पुढे पुढे हीच प्रोसेस करत जायची आहे. हनीकोमसारखी खूप सुंदर यामध्ये डिझाईन बनते आणि बघू शकता यामध्ये बनवण्यासाठी वेगळा असं काही टूल लागत नाही, वेगळा असा काही खर्च येत नाही, जास्त मेहनत नाही, जास्त वेळ नाही, खूपच सोप्या पद्धतीने तुम्ही याला बनवू शकता आणि खूप मजबूत बनतं अगदी आणि त्यासोबतच खूप सॉफ्ट देखील आणि दिसायला खूप सुंदर. आता असंच करत करत आपण शेवटपर्यंत याला असंच विणत जाणार आहोत, एक प्रकारे याला बनवत जाणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे तुम्हाला बघा याला किती छोटं मोठं बनवायचं आहे, त्यानुसार तुम्ही हे असं करत जाऊ शकता. आता इथे आपण याला स्टॉप करणार आहोत. तुम्हाला जर अजून हे मोठं हवं असेल तर तुम्ही इथे काय करू शकता, अजून एक पट्टी जोडून याला परातीच्या खालच्या साईडने देखील हीच प्रोसेस फॉलो करून पूर्ण बनवू शकता आणि खूप लवकर छान हे बनतं, कारण की एक्स्ट्राच्या पट्ट्या तर आपल्या आहेतच. आता मी शेवट इथे गाठ मारून केलेला आहे. त्यानंतर काटे म पिनमध्ये जे अडकवलेल्या पट्ट्या होत्या ना, तर त्या आपल्याला ओपन करायच्या आहेत. अजिबात ही भाग जो आहे ओपन केल्यानंतर काही असा उघडत नाही किंवा आता हे निघून जाईल असं काहीच नाही. खूप छान टाईट हे आपण बनवलेलं आहे आणि बघू शकता खूप सुंदर देखील बनव बनवलेलं आहे. मला या साईजचं हवं होतं म्हणून मी इथे बंद केलं. तुम्हाला जर अजून मोठी साईज हवी असेल तुम्ही अजून याला बनवू शकता. आता दुसऱ्या साईडने एक दोन जे जॉईंट दिले होते ना, तर ते थोडे दिसून येतात, ते आपण आतमध्ये देखील त्याला टाकून त्याला बंद करू शकतो किंवा दुसरी साईड आपण खालची ठेवली तरी चालतं. आता इथे जे आहे ना, सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला पूर्णपणे आपल्याला लॉक करायचं आहे, बंद करायचं आहे. तर या ज्या पट्ट्या निघालेल्या आहेत ना, त्याला एक दोन दोन पट्ट्या घेऊन अशा प्रकारे दोन गाठी व्यवस्थित मारायच्या, गच्च गाठी, जेणेकरून हे निघणार नाही. आता बघा इथे फक्त आपल्याला अशी एक गाठ सिंपल आणि दुसरी गाठ अजून एक द्यायची आहे. आणि तुम्हाला जर याला थोडंसं अजून फ्लफी बनवायचं आहे, अजून वेगळ्या पर्पजसाठी डेकॉर आयटमसाठी वापरायचा आहे, तर या ज्या पट्ट्या आहेत ना त्या थोड्या लांबीमध्ये कट करा, म्हणजे थोड्या पट्ट्या ठेवायच्या आणि कात्रीने ना छोटं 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 त्याला कट करून घ्यायचं, म्हणजे गोंडे केल्यासारखे तुम्ही इथे करू शकता अगदी तुमच्या आवडीनुसार. किंवा तुम्हाला हे असं अजिबात ठेवायच्या नाहीत पट्ट्या, तर अगदी बारीक अशा कट करून तुम्ही याला बंद देखील करू शकता.
बघा किती सुंदर हे आपण बनवलेलं आहे अगदी घरच्या घरी आणि खूप मजबूत छान मऊ मऊ हे झालेलं आहे. तुम्हाला जर पायपुसणी म्हणून याला वापरायचं असेल तर अगदी वापरू शकता किंवा बसण्यासाठी सिटिंगसाठी चेअरवरती टेबलवरती ठेवायचं असेल ठेवू शकता. अगदी दिवाळीमध्ये काही डेकॉर आयटम म्हणून वापरायचं असेल तर अगदी याला थोडंफार अजून सजवून लेस लावून तुम्ही याला डेकॉर आयटम म्हणून देखील ठेवू शकता. अगदी तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या गरजेनुसार तुम्ही याचा वापर करू शकता. माझ्याकडे उलनचे पॉमपॉम हे बनवलेले आहेत तर मी याचा वापर करत आहे. याला थोडं डेकॉर करण्यासाठी सुई दोऱ्याने मी याला इथे अटॅच करणार आहे. अगदी पातळ लावायचं असेल, दाट लावायचं असेल लावू शकता. आणि हे उलनचे पॉमपॉम कसे बनवले बघायचे असतील कॉमेंटमध्ये नक्की कळवा, मी लवकरच त्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. आणि तुम्हाला हे कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.